सुरू करू. राज्यातील बारा जिल्हा परिषदा व त्याअंतर्गत एकशे पंच एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच माननीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. त्याचं थोडक्यात जो कार्यक्रमाचं जे शेड्यूल आहे मी आपल्याला वाचून दाखवतो. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी जो आहे तो सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि त्यावर निर्णय घेणे हा जो विषय आहे तो बावीस तारखेला इमिजिएट एकवीस तारखेनंतर म्हणजे बावीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून होईल. छाननी झाल्यानंतर वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याची जी वेळ आहे ती बावीस तारखेलाच छाननी पूर्ण झाल्या झाल्या लगेच ती यादी प्रसिद्ध करायची आपल्याला. वैधरित्या जे उमेदवार नामनिर्देशित होतील त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी मुदत राज्य निवडणूक आयोगाने तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी अशी दिलेली आहे. सत्तावीस तारखेलाच दुपारी साडेतीन नंतर एकदा विड्रॉल झालं किंवा उमेदवारी मागे घेतली गेली की जे काही अंतिम रित्या प्रसिद्ध करायचे उमेदवार आहेत त्यांची यादी जी आहे ती साडेतीन नंतर दुपारी सत्तावीस तारखेला आपण जाहीर करू आणि निशाणी जे काही वाटपाचा कार्यक्रम, चिन्ह वाटपाचा कार्यक्रम आहे तो साडेतीन नंतर लगेच होईल सत्तावीस तारखेला. मतदान जे आहे ते पाच तारखेला आहे सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत. त्यानंतर मतमोजणी जी होणार आहे ती सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून होणार आहे. थोडक्यात हा कार्यक्रम असा मान्य राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. या प्रक्रियेकरता आपल्या खालापूर तालुक्यासाठी Janardan Kasar, deputy collector, metro centre एक हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांचे आदेश कालच नुकतेच झालेले आहेत. मी तहसीलदार खालापूर अभय चव्हाण, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या संपूर्ण प्रक्रियेसाठी म्हणून कामकाज पाहिन. खालापूर तालुक्यातल्या पंचायत समितीची रचना किंवा आपण जिल्हा परिषदेच्या गटांची रचना जर थोडक्यात म्हणायची तर आपण ही जी निवडणूक आहे खालापूर तालुक्याच्या मर्यादेत आपण बोलूया. चार गटांकरिता म्हणजे चार निवडणूक विभागांकरिता आणि आठ निर्वाचक गणांकरिता ती निवडणूक होणार आहे. म्हणजे जिल्हा परिषदेचे आपण चार उमेदवार निवडून देणार आहोत आणि पंचायत समितीचे आठ उमेदवार आपण निवडून देणार आहोत. रिझर्वेशन आणि जे काही त्याची जी मत तुमची जे गट आणि गण जी काही पुरुष स्त्री किंवा एकूण मतदारांची संख्या आहे ती आम्ही तुम्हाला नुकतीच सप्लाय म्हणजे प्रोव्हाइड केलेली आहे, त्यानुसार आहे, त्यामुळे त्यावरती डिटेल बोलण्याची काही आवश्यकता नाही आहे. ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती सर्व तुम्ही आम्ही मतदार आणि सर्व यंत्रणा सोबत घेऊन आपल्याला व्यवस्थितरित्या पार पाडावायची आहे. धन्यवाद. Thank you.
आणि त्यानंतर ला लागलीच म्हणजे मंगळवारीच आपल्याला सत्तावीस तारखेला दुपारी साडेतीन नंतर हे करायचं, म्हणजे एकदा विड्रॉल झालं की आपल्याला उमेदवारी मागे घेतली की आपल्याला यादी प्रसिद्ध करून टाकायची. आणि सेम डे साडेतीन नंतर आपण ते चिन्ह वगैरे सगळे वाटप करणे हा जो कार्यक्रम आहे तोही आपण साडेतीन नंतर करूया. मतदानाची तारीख जी आहे ती पाच तारीख आहे सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत. आणि मतमोजणी एक दिवस सुट्टी दिली परत सहा तारखेला गुरुवारची आणि शुक शुक्रवारची सॉरी गुरुवारी मतदान आहे, शुक्रवारी सुट्टी आहे आणि मतमोजणीची तारीख आहे.